आजकाल सोशल मीडियावर चर्चा चालू आहे की कोरोना वॅक्सिन घेतलेल्या लोकांमध्ये हार्ट अटॅक आणि ब्रेन स्ट्रोकचे प्रमाण वाढत आहे. यामागचा मुद्दा काय आहे जाणून घेऊया. हल्लीच astrazenica कंपनीने मान्य केलं आहे की कोविशिल्ड लस घेतलेल्या काही लोकांमध्ये त्यांच्या शरीरावर दुष्परिणाम होऊ शकतात. न्यायालयात सादर केलेल्या कागदपत्रांमध्ये कंपनीने कबूल केले आहे की कोरोना वॅक्सिनने काही प्रमाणात काही व्यक्तींमध्ये टी टी एस होऊ शकते. ते कसे होते ते जाणून घेऊया. टी टी एस म्हणजे थ्रोम्बोसिस विथ थ्रोम्बोसायटोपिया सिंड्रोम आणि वॅक्सिन घेतल्यानंतर जर असे होत असेल तर त्याला व्ही आय टी टी म्हणजे vaccine induced immune thrombosis with thrombocytopenia असे म्हणतात. T T S V I T T हा एक असामान्य आजार आहे. रक्ताचे ब्लॉकेज होणे आणि प्लेटलेटची कमी हे दोन्ही एकत्र होतात. याचे परिणाम जीवघेणेही होऊ शकतात. त्यामध्ये हार्ट अटॅक आणि मेंदूमध्ये रक्त जमा होणे आणि फुफ्फुसामध्ये धाप लागल्यामुळे रक्ताचा प्रभाव थांबू शकतो आणि शरीराच्या काही भागांमध्ये नुकसानही होऊ शकते. रक्त गोठणे ही क्रिया वॅक्सिन न घेतलेल्या लोकांमध्येही होऊ शकते, परंतु T T S V I T T सारखा आजार वॅक्सिन घेतल्यानंतर रक्त गोठल्यानंतर होतो. काही डॉक्टरांच्या मते ही सामान्य प्रक्रिया आहे, तर तुम्ही घाबरून जाऊ नका. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.